नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर धनंजय खणके आणि स्वागत आहे तुमचं दिशा एज्युकेअरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व जे NEET ॲस्पिरंट होते की ज्यांना आता मेडिकल कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे, असे विद्यार्थी सगळ्यात आतुरतेनं वाट बघत होते जी डेट आपल्या NEET काउन्सिलिंगची आलेली आहे. ठीक आहे, एक शासनाकडून टेंटेटिव्ह जो शेड्यूल आहे हा डिक्लेअर केला केलेला आहे. तर त्यामध्ये सर्वात अगोदर ऑल इंडियाची म्हणजे एम सी सीची काउन्सिलिंग सुरू होईल, जी की डेट आहे एकवीस जुलै, बरोबर. एकवीस जुलैला ही प्रोसेस सुरू होण्याची शक्यता आहे आणि स्टेट काउन्सिलिंग जी आहे ती तीस जुलैच्या नंतर सुरू होईल. आता याचा विस्तृत जो शेड्यूल आहे तो स्टेट काउन्सिलिंगच्या आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवर येईल, बरोबर. त्यापूर्वी आपल्याला आता काय काय तयारी करून ठेवायची आहे, ठीक आहे. तर आपले जे डॉक्युमेंट आहे हे सर्वप्रथम आपल्याला व्यवस्थित तयार करून ठेवायचे आहे, जेणेकरून एकदा ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली की तुम्हाला वेगळा टाईम भेटणार नाही आहे, बरोबर आहे की नाही. त्यामुळं डॉक्युमेंट सगळ्यात अगोदर आपले चेकलिस्ट आहे ती बनवून ठेवायची आहे. आपल्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट, दहावी बारावीची मार्कशीट असेल, आता काही फ्रेशर्स विद्यार्थी असतील की ज्यांचे काही डॉक्युमेंट हे कॉलेजमध्ये असतील, ठीक आहे, अकरावी किंवा बा बारावीच्या कॉलेजमध्ये, तर त्यांनी ते कॉलेजला भेट देऊन सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित आपल्याकडे जमा करून घ्यायचे. त्यानंतर एक आपल्या स्कोअरनुसार आपल्या कोणत्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या संदर्भात पण एक विचार करणं गरजेचं आहे आणि आतापासूनच आपल्याला कुठल्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे हा देखील विचार क करणं हे गरजेचं आहे, बरोबर. तर महाराष्ट्रातली आहे ही काउन्सिलिंग जवळपास तीस तारखेच्या पुढे सुरू होऊ शकते. त्या काउन्सिलिंगमध्ये एक कॉमन रजिस्ट्रेशन असतं M B B S, B M S, B D S, B H M S, फिजिओथेरपीसाठी, बरोबर. म्हणजे पाच कोर्ससाठी एकच रजिस्ट्रेशन असतं, बरोबर. त्यानंतर कर्नाटकातलं ऑलरेडी आता रजिस्ट्रेशन सुरू आहे, जवळपास भरपूर विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन कर्नाटकामध्ये देखील केलेले आहे. आणि या संदर्भातच बाकीचे जे राज्य आहेत M P, U P, Punjab ह्या स्टेटमध्ये जर तुम्हाला M B B S, B M एससाठी admission घ्यायचं असेल तर त्याचं देखील शेड्यूल लवकरात लवकर येणार आहे, बरोबर. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आपली पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर आपल्या ऑफिसला तुम्ही भेट देऊ शकता. ऑफिसचा पत्ता आहे Disha Educare Institute, A four Thakkar Majesty, college road, Burger किंगच्या पाठीमागे, नाशिक, महाराष्ट्र. आणि जर तुम्हाला ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता. आणि जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण डेली ॲडमिशन related अपडेट्स टाकत असतो, तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील Link ने आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. ओके, आणि ही माहिती प्रत्येक NEET ॲस्पिरंटपर्यंत, मेडिकल कॉलेजला ज्याला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यापर्यंत नक्की पोहोचवा. ओके, धन्यवाद.